ते मातरम. तर नमस्कार मित्रांनो, तर हे पहा आम्ही आता रील शूट करायला चाललोत आणि तुम्हाला पंधरा ऑगस्टच्या खूप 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 शुभेच्छा. अ, आता खूप जास्त लांबवरती आलोत आम्ही, ते आमची घरं तिकडं राहिलेत आणि आम्हाला रील शूट करायची म्हणून आम्ही अ, आलो तिकडं. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे वाजलेत सात, साडेसात वाजलेत आणि आम्हाला लवकरच रील शूट करायची होती, त्यामुळं आम्ही कालच तयारी केली होती. ते दाजी पुढे चाललेत. हॅलो करा.
हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पंधरा ऑगस्टच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय जवान, जय किसान, जय भगवान.
भारी वाटायलंय आता. इथलं लोकेशन पाहू शकता तुम्ही, खूपच छान दिसतंय. ते तिकडं आमचे घर आहे इथं. इथं खाली आमची गाडी लावली इथं, ती पहा आमची गाडी. आणि इथून वरती आलोत आम्ही. आमच्या इकडचं वातावरण एकच नंबर आहे. इथं हनातेश्वरचं मंदिर आहे महादेवाचं. ते कोणाकोणाला आपल्या तिरंग्याचा मान आहे त्यांनी कमेंटमध्ये जय हिंद आणि जय जोहार आणि जय भारत आणि वंदे मातरम लिहायला विसरू नका. इथं आता रील शूट होणार आहे भारी मस्त अशी. लोकेशन पण मस्त आहे. माझ्या शूट झाल्या आणि साडेआठ वाजता आलो होतो, तर नऊ दहा वाजलीत आता. तर खूप छान मस्त रील झाल्यात. पाहू तुम्ही इंस्टाला माझ्या जा आणि यूट्यूबला पण फेसबुकला पण. तर खूप जास्त मेहनत केली आणि तुमच्या दाजींचे थोडे बोलणे पण खाल्ले, कारण मला ल पटपट येत नव्हतं मला ॲक्शन बिक्शन म्हणजे लवकर. आणि तुमच्या दाजींनी मला म्हणजे सांगितलं असं करायचं तसं करायचं, तर मस्त शूट झाली. तुम्ही जाऊन नक्की माझ्या यूट्यूबला पहा आणि इंस्टाला पण पहा. chanda Pawar I D आहे माझी इंस्टाला. तुम्ही पण सांगा हो, थोडं बोला.
नमस्कार मित्रांनो, तर आमच्या या निसर्गम या वातावरणामध्ये तुम्हाला कसं काय आमचे व्हिडिओ ब्लॉग मस्त कसं काय वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्की कमेंट करा कशा वाटतेत नक्की. खूप छान छान.
सप्ताह बसलेला होता. मी पहिल्या दिवशी ब्लॉग थोडा काढलेला होता आणि आमचा सप्ताह बसलाय आणि मी चालले आता गावात. आणि आज दही हंडीसुद्धा आहे, श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आता मी चालले, मी एकटीच राहिले मागं. मला पाथर्डीला गेली होती मी मुलींचे कपडे बदलून आणायला, कारण मोठी झाली होती. तर आता चालले मी गावात, तुम्हाला दाखवते मी आमच्या इकडं गोकुळ जन्माष्टमी कशी होते. हाव
मम्मी थोडी दे.
पब्लिक उठलं, पब्लिक उठलं, उठलं, उठलं. जेवायला पंक्ती आता
त्या तिथं बस, तिथं दोन पातरवाळीले बसायची त्या मामीच्या शेजारी.
जेवायला पंक्ती बसल्या. फ्रेंड, दही हंडी फुटली, मला खूप जास्त उशीर झाला आणि आता आम्ही बसलो जेवायला. आता जेवून घरी जायचंय. फ्रेंड या जेवायला, सगळे जेवायला बसले सारे.
नको बाय कावळा.
पंधरा ऑगस्ट झाला आणि कृष्ण जन्माष्टमी झाली. तर माझा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. खूप जास्त मेहनत केली आणि रील कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या ब्लॉगला कमेंट करा प्लीज. खूप जास्त कमी कमेंट्स येतात आणि तुम्ही प्लीज प्लीज जास्त भरभरून कमेंट करा. मला म्हणजे विचारा काही अशा रील बनव तशा एका दादाने कमेंट केलेली आहे की ताई तू तू लता मंगेशकर यांच्या गाण्यावरती रील बनव, तर नक्कीच दादा मी नक्कीच बनवेल. अशाच कमेंट करीत राहावा. आणि लता मंगेशकर यांच्या गायिका प्रसिद्ध म्हणजे खूप जास्त सिंगर आहेत त्या, तर त्यांच्या नक्कीच रीलवर मी गाण्यावरती रील बनवेल आणि पाठवेल. तर माझे रील पाहिल्याबद्दल, माझा ब्लॉग पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभारी आहे तुमची सर्वांची. आणि जाण्याआधी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Tata, bye bye.